समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
जांभळी येथील डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सा रे पाटील हायस्कूलमध्ये स्काउट गाईड अंतर्गत खरी कमाई उपक्रमातून विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षण. डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सा रे पाटील हायस्कूल जांभळी येथे स्काउट गाईड विषयाअंतर्गत खरी कमाई या उपक्रमातून विद्यार्थ्यांना व्यावसायिक धडे देण्यात आले. या उपक्रमातून स्काउट गाईड यांनी शाळेत विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लावून व्यवसाय केला. स्काउट गाईड विषयातून मुलांमध्ये स्वयंशिस्त, स्वावलंबन, श्रमप्रतिष्ठा इत्यादी गुणांचा विकास करण्यासाठी अनेक उपक्रम राबविले जातात. या खरी कमाई उपक्रमातून व्यवसाय कसा करावा, त्याची पूर्वतयारी कशी असावी, किती पैसे गुंतवावेत व नफा कसा मिळवावा तसेच सेवाभाव कसा जपावा याचे शिक्षण यातून मार्गदर्शनपर व्यावसायिक धडे देण्यात आले. खरी कमाई या उपक्रमाचे नियोजन स्काउट शिक्षक श्याम पाटील सर यांनी केले. यासाठी संस्थेचे चेअरमन गणपतराव पाटील दादा, संस्थेचे सर्व संचालक यांचे मार्गदर्शन लाभले. यासाठी शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक स्टाफ, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांचे सहकार्य लाभले. स्काउट गाईड विषयात जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय असे अनेक पुरस्कार मिळवणारी शिरोळ तालुक्यातील ही एकमेव हायस्कूल आहे. समाज कार्य NEWSसाठी यड्रावहून उत्तम जगताप.